कर्जत तालुक्यातील कडाव येथील ST प्रवासी बस थांब्यावर गेल्या अनेक वर्षापासून उभ्या असलेल्या अनधिकृत बांधकामावर अखेर शासनाने कारवाई करत हे बांधकाम जमीनदोस्त करण्यात आले आहे. पत्रकारांनी सुरू केलेल्या बेमुदत उपोषणाच्या पार्श्वभूमीवर ही मोठी कारवाई करण्यात आली असून यामुळे कडाव ग्रामस्थांमध्ये आणि पत्रकार संघटनांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. 24 जुलै रोजी Karjat Press Association, Karjat Press Club व रायगड जिल्ह्यातील सर्व पत्रकारांच्या वतीने सुरू झालेल्या बेमुदत उपोषणानंतर प्रशासनाने 26 जुलैपर्यंत कारवाई करण्याचे लेखी आश्वासन दिले होते. हे आश्वासन फक्त कागदावरच न राहता त्याची अंमलबजावणी प्रत्यक्षात झाली आहे. ग्रामपंचायत व पोलीस प्रशासनाने एकत्रितपणे कारवाई करून अनधिकृत बांधकाम हटवत अधिकृत बसथांबा मोकळा केला आहे. काही वर्षापूर्वी या जागेवर ST महामंडळाचा अधिकृत बसथांबा होता. मात्र काही स्थानिक व्यावसायिकांनी अतिक्रमण करून त्या जागेवर दुकाने उभी केली होती. त्यामुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. अनेक प्रवासी रस्त्यावर उभे राहून बसची वाट पाहत होते. आता हे अतिक्रमण हटवण्यात आले असल्याने लवकरच हा बसथांबा पुन्हा नागरिकांच्या सेवेत कार्यान्वित होणार आहे. लवकरच बस आगार व ग्रामपंचायतीकडून नवा बस थांबा उभारण्याचे काम हाती घेण्यात येणार आहे. या सर्व आंदोलनात पत्रकारांनी दाखवलेले एकजूट, संयम आणि संघर्ष खरंच प्रेरणादायी ठरला आहे. अखेर पत्रकारांचा हा लढा यशस्वी ठरला असून पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असल्याचे दाखवून दिले आहे.
एकजुटीचा.